सिद्धार्थ नगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आणि परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना पदचारी पूल नसल्याने नाईलाजास्तव रेल्वे रूळ ओलांडून प्रवास करावा लागतो. रेल्वेचे विद्युतीकरण झाल्याने आता हा प्रवास जीवघेणा ठरत आहे. तर असा प्रवास करू नका असे आवाहन रेल्वे सुरक्षा बलाकडून करण्यात आले. पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, महात्मा फुले नगर, सिद्धार्थ नगर, रमाई नगर, नालंदा नगर, रेल्वे कॉलनी, संस्कृती नगर या भागातील महाविद्यालय, दवाखाना, बाजारहाट करण्यासाठी तसेच शेकडो विद्यार्थी दररोज शाळेत ये जा करतात. नजीकचा मार्ग म्हणून थेट रूळ ओलांडून ते शाळेत जातात. पूर्वी गाड्यांची संख्या कमी होती, त्यामुळे रूळ ओलांडताना फारशी अडचण येत नव्हती. आता मात्र हा प्रवास विद्युतीकरणामुळे जीवघेणा ठरत आहे. या रूळ असलेल्या मार्गावर अनेक वर्षापासून पदचारी पूल उभारून देण्याची नागरिकांची मागणी आहे. दरवर्षी स्थानिक पुढारी याबाबत आश्वासने देतात, परंतु काम कोणीही केले नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पावसापासून रक्षण करण्यासाठी छत्री घेऊन मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आम जनता जात येत असते. अंगावर छत्री असताना रेल्वे क्रॉसिंग करत असताना अनेकांना शॉक बसण्याचा अनुभव आलेला आहे.
आता रोज पाऊस पडतोय. पाऊस पडल्याच्या नंतर आम्ही छत्री घेऊन जाताना त्यावेळेस आहे ना इथून करंट म्हणजे असे झटके बसतात.
अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो आणि शहरातील अनेक सामाजिक राजकीय संघटनांनी रेल्वे ओव्हरब्रिजची मागणी केली आहे. युवा सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार प्रदीप नन्नवरे यांनी ट्विटर हँडलच्या माध्यमातून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, रेल्वे प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी डी आर एम, रेल्वे मंत्रालय, भारत सरकार, रेल्वे सुरक्षा बल विभागीय कार्यालय नांदेड आदींना निवेदन दिले. या निवेदनाची दखल घेत रेल्वे सुरक्षा बलाचे वरिष्ठ अधिकारी नांदेड डिव्हिजन यांनी प्रत्यक्ष पाहणी करून अभिनव विद्याविहार प्रशाला पूर्णा येथे जाऊन विद्यार्थी विद्यार्थिनींना रेल्वे पटरी क्रॉसिंग करू नये, त्यामधून तुमच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो अशा प्रकारचे मार्गदर्शन केले. यावेळी श्री डी व्ही नरसिंहाराव, निरीक्षक, रेल्वे सुरक्षा बल पूर्णा, श्री के रंगाराव, सह उपनिरीक्षक, रेल्वे सुरक्षा बल पूर्णा, श्री इंगोले संतोष, प्रधान आरक्षक, रेल्वे सुरक्षा बल पूर्णा, श्री जावळे साहेबराव, प्रधान आरक्षक, रेल्वे सुरक्षा बल असून पूर्णा शहरामध्ये बुद्ध विहार ते डॉक्टर आंबेडकर नगर अशा प्रकारचा ओव्हरब्रिज लवकरात लवकर व्हावा अशा प्रकारची मागणी सर्व स्तरातून केली जात आहे.
मराठवाड्यातील ताज्या बातम्या व घडामोडीसाठी आमचे चॅनल DEVGIRI EXPRESS नक्की सबस्क्राईब, लाईक व शेअर करा.